ज्यांचं लग्न जमत नाहीये किंवा ज्यांना खेळाच्या टीममध्ये यश मिळत नाहीये किंवा ज्यांची जास्त वारंवार चिडचिड होते त्यांना शांत होण्यासाठी किंवा व्यवसायात यश मिळवण्यासाठी दर पौर्णिमेला Dr.Ravindra Barve सर चंद्रग्रह बळ प्राप्त विधीचा कार्यक्रम आयोजित करतात. याचवेळी त्यांनी बुधवार 5 नोव्हेंबर 2025ला संध्याकाळी 5 ते 10 या वेळेत कोथरूड या ठिकाणी हा कार्यक्रम आयोजित केला आहे, ज्याची माहिती आपण या व्हिडिओमधून बघणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चंद्रग्रह बळ प्राप्त विधी हा कार्यक्रम आहे, पण चंद्रग्रहाचा अंक कोणता आहे नक्की?
चंद्रग्रहाचा अंक 2.
मग चंद्रग्रह बळ नाही हे कसं ओळखायचं?
ज्याच्या जन्मतारखेत 2 नाही त्याला चंद्रग्रह नाही, म्हणजे त्याच्या चंद्रग्रहाची कामच होत नाही त्यांची.
जन्मतारखेत 2 अंक नसेल तर जीवनात कोणते अडथळे येतात?
बरेच अडथळे येतात, म्हणजे लग्नासाठी अडचण येते, ज्यांना प्रेम पण करायचं आहे म्हणजे मैत्रीण साथ देत नाही किंवा मित्र साथ देत नाही.
हं, हं.
राजकारण ज्यांना करायचं आहे, राजकारणासाठी 2 फार आवश्यक आहे. ज्यांना खेळामध्ये टीम खूप छान खेळ आहे पण टीममध्ये सिलेक्शन होत नाही, अशांसाठी जे कलाकार आहेत, अभिनय आहे, गाणारे आहे, चित्रकला आहे, या सगळ्यांसाठी त्याचा उपयोग होतो.
हं.
हे जर चंद्रग्रह नसेल तर इथे यशच त्यांना मिळत नाही. त्याचबरोबर कोर्टाच्या संदर्भातली कामं, जागा खरेदी विक्री जे करतात त्यांच्यासाठी सुद्धा याचा उपयोग होत नाही.
हं. अच्छा.
नातेसंबंध सगळ्यांशी सुधारण्यासाठी 2 हा अत्यावश्यक आहे.
जन्मतारखेत जर 2 अंक जोडून आला असेल तर उदाहरणार्थ 12, 21 किंवा 22, तर त्याचे परिणाम काय होतात?
ज्यांच्या जन्मतारखेत 12 आहे त्यांना यश प्राप्त होतं, पण ते 100% न होता बऱ्याचदा, म्हणजे जर आपण 100% यश प्राप्त पाहिजे तर त्यांना 70 ते 80% यश प्राप्त होतं.
हं. हं.
12 असेल तर 70 ते 80% यश प्राप्त होतं. जसं की राजकारणामध्ये पाहिलं तर शरद पवार साहेब आहेत, गोपीनाथ मुंडे साहेब होते, यांना 12मुळे यश मिळालं होतं. 21 थोडीशी त्रासदायक आहे, 21ला खूप अडथळे येतात. मग त्याच्यासाठी उपाय पण आहेत आपल्याकडे. पण जसं की राजकारणातलेच आपण पाहत आहोत तर मल्लिकार्जुन खरगे, पद मोठं आहे पण अधिकार नाही आहेत.
हं. हं.
पद जरी मोठं असलं तर अधिकार नाही आणि सत्ता पण नाही.
हं. आणि जर 22 असेल तर?
22 असेल तर दुग्ध शर्करा योग आहे, म्हणजे 22 म्हणजे 2 वेळा चंद्रग्रह आहे.
हं.
2 वेळा चंद्रग्रह येतो तो पुन्हा राहूच्या बरोबर जातो, त्यामुळे पैसे भरपूर मिळतात, सत्ता पण मिळते, पण तो 2 वेळा असल्यानंतर ती प्रमाणात मिळते, पुन्हा पुढे नाही.
हं.
म्हणजे 2 मिळते, एक तर तुम्हाला मान मोठा मिळतो किंवा पैसे भरपूर मिळतात. मग आता त्याच्याबद्दल आपल्या राजकारणातलंच आपण पाहतोय तर अजितदादा आहेत, अजितदादा पवारांना पहा सत्तेपर्यंत जातात, उपमुख्यमंत्री ही सुद्धा सत्ताच आहे आणि पैसे पण मिळतात.
हं.
देवेंद्र फडणवीस आहेत, त्यांना ज्यावेळेला आणखीन काही ग्रहांची साथ मिळाली तिथून पुढे त्या 22चा त्यांना उपयोग झाला, सत्ता पण मिळते आणि त्याच्यात लाभ पण होतो.
हं. Chandrabal प्राप्त झालं तर जीवनात त्याचे काय बदल घडू शकतात का?
किंवा काय घडतात?
चंद्रग्रह प्राप्त झाल्यावर सगळं मनासारखं होतं. चंद्र हा मनाचा तारक आहे. जे चंचल मनवाले आहेत ते सुधारतात, चिडचिड करणारे शांत होतात. आपल्या मनात येईल ते मिळायला लागतं आणि जे पाहिजे ते मिळू शकतं.
मग चंद्रग्रह बळ मिळवण्यासाठी कोणता रत्न उपयोगी पडतात?
चंद्रग्रह मिळवण्यासाठी बरेचसे ज्योतिषी मोती सुचवतात आपल्याला. मोती हे रत्न वापरायचे.
मग जर असं असेल तर त्याचा किती काळासाठी उपयोग होऊ शकतो त्या रत्नाचा?
हीच तर फार मोठी गंमत आहे. आपण ज्यावेळेला रत्न घ्यायला जातो तो खूप महागाचा शोधतो आणि जास्तीत जास्त आपल्याला उपयोग व्हावा म्हणून महागात महाग त्याचं कॅरेट वगैरे आपण जास्त घेतो. पण तो कितीही मोठा असला आणि किती महाग असला तरी 2.5 वर्षापेक्षा आपल्याकडे काम करत नाही. 2.5-3 वर्ष त्याच्या पुढे जात नाही. बरेचसे रत्न 2.5 वर्षच काम करतात. मोती हा 3-3.5 वर्षापर्यंत काम करतो.
तर मग त्याचा 2.5 वर्षांनंतर काय करायचं?
2.5 वर्षानंतर तो काहीच काम करत नाही. मग तुम्हाला जर शक्य असेल तर दुकानातून तुम्ही नवीन आणला पाहिजे. ह्याची किंमत काही राहत नाही, पण ते सिद्ध पण करतायत. ते तुमचं जे रत्न आहे ते मी सिद्ध करून देतो. माझ्याकडे आल्यानंतर 2 दिवस तो ठेवावा लागतो. 2 दिवसानंतर त्याला पूर्ण सिद्ध करून परत पहिल्यासारखी ताकद मिळते, पण ती सुद्धा 2.5-3 वर्षच राहते. दरवेळेला तो सिद्ध करणं आवश्यक आहे.
तुम्ही करतात का सिद्ध?
हो, मी छान सिद्ध करतो. बऱ्याच जणांना अनुभव आलेला आहे.
तुमचा असा कुठला एखादा अनुभव असेल तर तोही सांगा आम्हाला. ठीक आहे.
माझ्याकडे जोडी आली होती, ते बऱ्याचदा माझ्याकडे येत होते. त्या महिलेला आपण तो रत्न शांत म्हणजे फार चिडचिड करायची, नवऱ्याला सारखा त्रास द्यायची, म्हणून आपण रत्न सुचवलं होतं मोती. मोती त्यांच्याकडे ते घालत होते. मोती घातल्यानंतर त्या शांतही झालेला अनुभव आला. त्यांनी मला बोलूनही दाखवलं. पण जशी 2.5-3 वर्ष झाल्यानंतर त्याची मुदत संपली. मग एका भांडणामध्ये त्या पत्नीने पतीला मारलं, गचांडी धरली आणि मारलं, काहीतरी आरोप केला.
बापरे!
ते दोघंही माझ्याकडे आले. मग माझ्या लक्षात आलं की हा मोती आता काम करत नाही. तो सिद्ध करून परत दिला. पुन्हा त्यांनी अनुभव सांगितला की आता नाही, ती आता शांत झालेली आहे.
Chandrabal वाढवण्यासाठी तुम्ही काही सुचवाल का?
चंद्रग्रह म्हणजे चंद्रग्रह पूर्ण तुम्हाला साथ देतो. म्हणजे तो जर 2.5 वर्ष 3 वर्ष काही त्याच्यात भेदभाव ठेवायचा नाही, कायमस्वरूपी तुमच्याबरोबर तो प्राप्त करतो. चंद्रग्रह प्राप्त विधीच आहे आमच्याकडे. चंद्रग्रह बळ प्राप्त विधी हाच आमचा दर पौर्णिमेचा कार्यक्रम आहे. तुम्ही प्रत्येक पौर्णिमेला आमच्याकडे यायला पाहिजे. प्रत्यक्ष तुमच्या डोक्यावर हात ठेवून तो कार्यक्रम केला जातो, तो विधी केला जातो. त्याची काही प्रोसेस आहे आणि ती फार कमी वेळाची आहे, पण अनुभव देणारी आहे. तुम्ही जे कार्यक्रमाला असतात, तुमच्या घरातले जर असतील तिथे, तर त्यांनी तुमच्या डोक्यावर मी हात ठेवल्यानंतर ज्यावेळेला मी सांगतो की हे चंद्रग्रह बळ प्राप्त झालेलं आहे, त्यानंतर जर दुसऱ्या घरातल्या कोणीही तुमच्या डोक्यावर हात ठेवला तर आतमध्ये तुम्हाला फिरताना दिसतं आणि तो अनुभव येतो. खूप छान अनुभव असतो. अगदी लोक खूप आनंदाने जातात आणि नंतरच्या 15-20 दिवसात खूप काही त्यांनी चंद्रग्रह प्राप्त झाल्यानंतर कोणाला मित्र मिळत नव्हता, कोणाला मैत्रीण मिळत नव्हती, ते सुद्धा त्यांच्याबरोबर म्हणजे नंतर एकत्रच भेटायला येतात, असे काही अनुभव आहेत.
हं, हं. हां.
चंद्रग्रह बळ प्राप्त विधी ह्या वर्षी म्हणजे त्रिपुरी पौर्णिमेला, त्रिपुरी Purinima बुधवार ५ नोव्हेंबरला कोथरूड MIT college रोडच्या जवळ तुळजाभवानी मंदिराच्या शेजारी स्पाइस गार्डन हॉटेल आहे.
हं.
त्याचं लॉन्स खूप छान आहे. त्या लॉन्समध्ये आम्ही तो कार्यक्रम दर पौर्णिमेला करतो आणि तिथे आल्यानंतर ५ ते रात्री १०पर्यंतचा विधी आहे. सुरुवातीला तुम्ही चंद्रग्रहाचं नातं कसं सांभाळायचं, चंद्रग्रह नाराज कशाने होतो याबद्दल माहिती दिली जाते. प्रत्येकाच्या डोक्यावर हात ठेवून चंद्रग्रह प्राप्त करून दिला जातो आणि त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम असतो. सगळे जेवण झाल्यानंतर 10 वाजेपर्यंत आपल्या घरी जाऊ शकतात. याच्यासाठी तुम्ही जर आम्हाला 4 तारखेपर्यंत जर कळवलं तर संपूर्ण जी व्यवस्था आहे, आमचे सहकारी, जेवणाचा कार्यक्रम, हे सगळं मनासारखं होण्यासाठी किमान एक दिवस अगोदर कळवा. याचं बुकिंग तुम्ही अगोदर केलं तर संपूर्ण नियोजन आम्हाला खूप छान पद्धतीने करता येतं. कोणत्या नियोजनामध्ये काही धावपळ नको म्हणून तुम्ही 4 तारखेपर्यंत आम्हाला कळवलेलं जास्त बरं. तुम्ही माझा नंबर आहे 9545257444 या नंबरवरती व्हॉट्सअपवर मला चंद्रग्रहबळ प्राप्त करायचं आहे, या विधीला मला यायचं आहे, एवढाच मेसेज करा, तुम्हाला त्याच्याबद्दल सविस्तर माहिती सांगितली जाईल.
अशाच विविध विषयांवरील माहिती मिळवण्यासाठी Astro hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
नमस्कार.